गुळगुळीत रस्ते म्हणून जमा झालेली आहे. हे कुठल्या एक पक्षाचे कार्यकर्ते किंवा नागरिक नाही आहेत, तर सर्व पक्षीय आणि सामान्य नागरिक ज्यांना ज्यांना गुळगुळीत रस्त्यांचा त्रास आहे, तशी सगळीच जनता आज महापालिकेला जमलेली आहे. एका पत्रकारांनी मगाशी मला विचारलं की आज रविवार आहे, संडे आहे, सुट्टीचा दिवस आहे, तर मोर्चा आज कशाला? सामान्य माणूस नोकरीला जाणारा, त्यांची विनंती होती की रजेच्या दिवशी घ्या, आम्हाला पण ह्या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं. पोलीस प्रशासनाशी आम्ही बोलले, परवानगीसाठी परवानगी मिळाली. महापालिका आम्ही आयुक्तांशी बोलले, विनंती केली की तुमचे संबंधित अधिकारी आमच्या मोर्चाच्या दिवशी महापालिका जरी बंद असली तरी आज सगळे संबंधित अधिकारी इकडे हजर पाहिजे. आहेत का अधिकारी? A M C, D M C, executive engineer पासून सगळे महापालिकेमध्ये आज आहेत. माझ्या पत्रकारांनी मला विचारलेलं गैरसमज नको की सुट्टीवर महापालिकेला कशाला मोर्चा आणलाय. अधिकारी आमचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी उपलब्ध आहे तिकडे. आज मोर्चा कशाला? पहिल्यांदा रस्ते खराब झालेत का? अजिबात नाही. फक्त वसई तालुक्याचे रस्ते खराब होतात का पावसाळ्यामध्ये? अजिबात नाही. सगळ्यांची लिस्ट काढा, आमदार खासदार आजपर्यंत झालेले त्यांच्या त्यांच्या विभागामध्ये. बाजूचा मीरा भाईंदर असेल, ठाणा असेल, मुंबई असेल, तुम्ही शहर गाव पकडायचं आणि जाऊन तिकडे परिस्थिती बघायची. आज आज मुंबईला जायला कोण रस्त्याने हिंमत करते का? सहा सहा तास.
वसई जनता बँकेचा कार्यक्रम होता बाजूला म्हाडाच्या ग्राउंडमध्ये. गडकरी साहेब पाहुणे म्हणून आलेले. गडकरी साहेबांना विनंती केली आम्ही स्टेजवरून की हायवे अख्खा गुजरातपर्यंत कॉन्क्रीटचा झाला पाहिजे. त्यांच्या भाषणामध्ये एक महिन्यात काम चालू होईल हे आश्वासन दिलं, शब्द पाळला. एक महिन्यात नाही पण सहा महिन्यामध्ये त्यांनी काम चालू केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. दुर्दैव हे ज्या कॉन्ट्रॅक्टरला ते काम मिळालंय, असं वाटते की जुने रस्ते बरे होते.
हॅलो. हां.
कॉन्क्रीटचे रस्ते तर झाले,
हां हां ठीक आहे, चालेल.
फाट्यावरून मध्ये येताना काय परिस्थिती आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. कुठे लेवल नाही, काय नाही, एक्झिट बरोबर केलेले नाही आहेत. पॅच पॅच मध्ये मालकी पीडब्ल्यूडीची म्हणून तिकडे कॉन्क्रीट केलंच नाहीये. बरं चाललंय. आज मोर्चा कशाला? प्रताप नाईक सारखे किती लोकांचा जीव गेला पाहिजे रस्ते चांगले करण्यासाठी? ती एक मुलगी कोमामध्ये गेलाय. तुमच्यातला एक पत्रकार, त्याचा फोन आलेला, त्यांनी एक्सरे ऑफिसमध्ये व्हॉट्सअपवर पाठवला, बघायचा एक्सरे. पत्रकार खड्ड्यामुळे तुटलाय, मला पण यायचंय, मला पण या मोर्चामध्ये सामील व्हायचंय, पण तुटलाय, येऊ शकत नाही. पत्रकार, रिक्षावाल्यांचे फोन, दादा आम्हाला पण सहभागी व्हायचं आहे. अँब्युलन्स वाले आले, अँब्युलन्सचे संघटना, त्यांचे फोन की दादा बाकी सगळं तर ठीक आहे, पण अँब्युलन्स जाण्यासारखे पण रस्ते राहिले नाहीये. किती लोकांचा जीव गेला पाहिजे? किती लोकांचे हातपाय तुटले पाहिजे? किती लोक कोमामध्ये गेले पाहिजे?